नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक मागच्या एक 2-4 दिवसामध्ये खूप पाऊस झाला, जे की अतिवृष्टीच्या स्वरूपात झाला. त्याच्यामध्ये काही काही वावरामध्ये किंवा शेतामध्ये पाणी साचलं. ओके, जे कापूस असेल, सोयाबीन असेल, ते तर अवस्था पाहण्यासारखी पण नाही आहे. ओके, तर आपण जे आता समजा पाऊस थांबला आहे 2 दिवस झालं, तर त्यासाठी आता पाऊस थांबल्यानंतर काय काय आपण करू शकतो ज्याने की आपलं जे पीक आहे ते परत त्या कंडिशनमध्ये येईल, असं यावरती आपण थोडंसं विषय चर्चा करणार आहोत. तर आज आपण हळदीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा प्लॉट थोडंसं तुम्हाला पिवळसर दिसतोय. ओके, पाणी जास्त झाल्यामुळं मुळी थोडंसं काम करणं थांबवते आणि प्लॉट थोडंसं तुम्हाला हळद पिवळी दिसायला लागली. फारसं घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे. हळद ही पीकच पिवळं आहे. ओके, त्याच्यात कुरकुमीन नावाचा घटक असतो, तो पिवळसरपणा दिसतच असतो. त्यासाठी परत तुम्ही कुठले औषधं सोडा वगैरे त्याच्यात भानगडीत पडू नका. जे काही समजा पानांच्या शिरा हिरव्या आहेत आणि मधी पान पिवळं आहे, त्यासाठी घाबरण्यास थोडंसं मग ती आपण फेरसची डिफिशियन्सी म्हणू शकतो. पण अशी पिवळी कळा असेल तर फारसं घाबरण्याचं कारण नाही. ओके, आता ज्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे किंवा बेडमध्ये पाणी तुंबलेलं आहे, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की एक 10-15 मिनिटं तुमची मोटर चालू द्या. जे तुमच्या विहिरीचं किंवा बोरीचं पाणी असेल ते चालू द्या. त्याच्यामुळं काय होईल की बेडमधलं पाणी सरीमध्ये उतरून जाईल आणि बेडमध्ये वापसा कंडिशन तयार होईल. ओके, थोडंसं मुळी बंद पडते, मुळी डॅमेज होते, पिवळी पडते. त्यासाठी एखादं झाड तुम्ही उपटून बघा, मुळी जर काळी पडली असेल, खराब झाली असेल तर त्यासाठी ह्युमिक आणि किंवा मायक्रोरायझा ह्याच्यापैकी काहीतरी एखादं घटक घेऊन तुमची ड्रिचिंग किंवा ठिबक वाटे सोडून द्या. आज फुटव्यांची अवस्था आहे, 12 एक्सेस सोडतोय आपण, 12 एक्सेस 100% लागू व्हावं यासाठी मुळीचं काम करणं चालू असणं मुळी हे फार महत्त्वाचं आहे. ओके, आता 12 एक्सेसमुळं फुटवा दिसतो, ठीक आहे, पण आता त्यासोबत आपण एक दुसरं काम करायचं आहे की ते म्हणजे एक पॅक्लोबिट्रोझोल नावाचा एक घटक येतो, त्याला आपण ताबुली किंवा तुमचं विद्युत, ओके, किंवा कल्टार, या अशा कुठल्याही चांगल्या कंपनीचं पॅक्लोबिट्रोझोल 25% औषध घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही जे की समजा 100 ml प्रति एकर तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यासोबत एक 3 किलो 19-19 घ्या आणि तुमच्या ठिबक वाटे सोडा. 200 ml पाणी करत चला. मी सांगतोय जी औषधं आहेत ती एकरचे प्रमाण असेल आणि 200 लिटर पाणी करत चला. 200 लिटर पाणी का बरं करायचं? काही शेतकरी 50-100 लिटर करतात, 5 पिचकाऱ्यामध्ये सोडून देतात. त्याच्याने काय होतं की अर्ध्याच प्लॉटला पाणी औषध पोहोचतं. आपल्या शेवटच्या झाडापर्यंत पाणी पोहोचायचं असेल, औषध पोहोचायचं असेल तर तुम्हाला 200 लिटर पाणी करणं गरजेचं आहे. ओके, हे सायंटिफिकली सांगितलं जातं ठिबक वाटे सोडायचं म्हटलंस. ओके, आता दुसरी गोष्ट की हळदीमध्ये करपायची थोडंसं बोलू. आता 12 एक्सेस सोडायचे तर आठवड्याला 5-5 किलो सोडा. त्याच्यामध्ये जर तुम्ही मध्ये समजा एक आठवडा कल्टार सोडून घ्या किंवा विद्युत बॅक्लोमीटर सोडून घ्या 100 ml आणि 2-3 किलो 19-19 आणि तो आठवडा 12 एक्सेस सोडणं थोडंसं थांबवा.
दुसरी गोष्ट, एखादं तुमच्याकडे जर PSB bacteria जर असतील, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील तर ते एकदा सोडून घ्या. त्याच्यामुळं काय होईल, दिलेलं 12-61 100% अपटेक करण्यास मदत करेल. ओके, हे फारसं आता तुम्हाला बाजार फुट्यासाठी. तर आपण इथून आता पुढे करप्यासाठी एक नियोजन पाहू. काही प्लॉटमध्ये पाणी साचल्यामुळं अचानक करपा वाढायला लागतो. तर याच्यासाठी तुम्हाला हे जो करपा येतो तो बीजाणू करपा येतो, त्याच्यामध्ये आपण बॅक्टेरिया करपा म्हणतो. त्यासाठी आपल्याला सोबत फवारणीमध्ये औषधासोबत बुरशीनाशक असेल तर एखाद्या चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घ्या. Amistar Top, तुमचं Custodia, Nativo किंवा परत कोनिका येतं. मला मागच्या व्हिडिओमध्ये एकाने विचारलं होतं की आपण सर कॉपर ऑक्सिक्लोराईड फवारू शकतो का? बिंदास फवारू शकता. 30 ग्राम किंवा 40 ग्राम तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड घ्या, काही होत नाही, चालतं. दुसरी गोष्ट, आता करप्यासोबत तुम्ही एखादं बॅक्टेरियासाठी जे बीजाणू असतात त्याच्यासाठी एखादं औषध घ्या, जे की तुमचं प्लांटोमायसिन असेल, तुमचं परत स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, कासुबामायसिन असेल. ओके, असं हे एखादं घटक असू द्या. कासुबामायसिन घेताल तर 30 ml याप्रमाणे घ्या, प्लांटोमायसिन घेसाल तर तुम्ही 20 ग्राम किंवा 10 ग्राम या प्रमाणात घ्या. आणि दुसरी गोष्ट, स्ट्रेप्टोसायक्लिन घेसाल तर तुम्ही 3 ग्राम प्रतिपंपाला घेऊ शकता. ओके, आता त्याच्यासोबत तुम्हाला एक थोडंसं काम करा की तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये अल्कोहोल घ्या. कुठल्या एखाद्या कंपनीचं चांगलं अल्कोहोल भेटत असेल मार्केटमध्ये, आता आजकाल दुकानावरती अल्कोहोल भेटायला लागलेत, अल्कोहोल घ्या. किंवा तुमचं, मी तर शिफारस करत नाही पण बरेच जण वापरतात, त्यासोबत तुम्ही देशी दारूसुद्धा घेऊ शकता. 1.5 ml या प्रमाणात घेतात तर बीजाणू करप्यासाठी हे फार अतिसुंदर अल्कोहोल काम करतं. ओके, आता त्याच्यासोबत एक दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर मर लागत असेल हळदीमध्ये तर मरीसाठी तुम्ही आता ज्या ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला हळदीसाठी मर दिसत असेल तर मरीसाठी तुम्ही तुमचं कॉपर ऑक्सिक्लोराईड हे सोडा किंवा मेटॅलॅक्झिल युक्त असलेलं कुठलंही एखादं बुरशीनाशक, 35 प्लेनमध्ये मेटॅलॅक्सिल येतं 35% किंवा रेडोमिल गोल्ड येतं, असं एखादं 35% किंवा एखादं मेटॅलॅक्झिल असलेलं टाटा मास्टर येतं 8% त्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल दिसतं, तर असं एखादं बुरशीनाशक घ्या आणि त्याची ड्रिचिंग करून घ्या. जिथं मर आहे तिथं स्पॉट ड्रिचिंग करा. स्पॉट ड्रिचिंग म्हणजे कशी करायची, इथं थोडं इथं दाखवू शकता. आता इथं मर लागलेली असेल या झाडाला तर काय करायचं, इथून थोडंसं एक पाणी इकडं पसरणार नाही, पाणी इकडून येत असेल तुमचं तर थोडंसं इथं एक रेष करून घ्या आणि इथून एवढ्यात समजा ड्रिचिंग चांगली करून घ्या. परत हे एक दोन झाड बाजूचे अशी स्पॉट ड्रिचिंग म्हणतो आपण त्याला, तर स्पॉट ड्रिचिंग पण करून घ्या. जिथं समजा तुम्ही तिबक वाटे पाणी सोडताय तर त्यासोबत एखादं पिचकारीचं औषध तुमच्यापाशी उरू द्या आणि जिथं जिथं तुम्हाला मर दिसतीये अशा ठिकाणी स्पॉट ड्रिचिंग तुम्ही करून घ्या. थोडासा व्हिडिओ लांब झाला, थोडंसं शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.